Good Morning Akola. भेटूया प्रतिभावंतांना, कलाकारांना. Good Morning Akola.
Good Morning Akola या कार्यक्रमात मी सूरज गोळे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. श्रोत्यांनो, आपल्या सर्वांना परिचितच आहे, दर बुधवारी आपण Good Morning Akola या कार्यक्रमामध्ये नवनव्या व्यक्तिमत्वांना भेटत असतो. त्यांच्याकडनं ते करत असलेल्या कार्याविषयी, त्यांच्यामध्ये दडलेल्या विविध कलागुणांविषयी आपण अधिक जाणून घेण्याचा प्रयत्नही करतो. तर आज भेटणार आहोत प्रसिद्ध वऱ्हाडी हास्यकवी, सिने कलावंत, उत्कृष्ट निवेदक, अंकुर साहित्य संघाचे अध्यक्ष तसंच आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त व्यक्तिमत्व. याच व्यक्तिमत्वाला आज अकोला आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आम्ही आमंत्रित केलं आहेत. ते आहेत हिम्मत किसनराव ढाळे, जे पैसाडी पंचायत समिती बार्शी टाकळी अंतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या वरिष्ठ प्राथमिक मराठी शाळेमध्ये सहाय्यक शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. ढाळे साहेब, आपलं सर्व श्रोत्यांच्या वतीने आणि अकोला आकाशवाणीच्या वतीने मी मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार.
नमस्कार, नमस्कार सर.
ढाळे साहेब, चिखलगाव या छोट्याशा गावातनं सुरू झालेला आपल्या आयुष्याचा हा प्रवास पुढे कसा बहरत गेला यासाठी श्रोते उत्सुक आहेत, कारण आपण जेही पाहुणे येतात त्यांच्या थोडं आयुष्य प्रवासाविषयी जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामागे काय दडलेलं आहे, का त्या अशा प्रवासाकडे वळलेत, तुम्ही काय सांगाल आपल्या आयुष्य प्रवासाविषयी?
सर, मी मूळ गाव माझं चिखलगाव. खरं म्हणजे बाजीराव पाटील हे प्रसिद्ध साहित्यिक होऊन गेलेत, ज्यांनी भंडारवाडी ही कादंबरी, मिरच्याच्या खळ्यावर, दी ZP circus अशा विविध साहित्य आहे ते त्यांनी लेखन केलेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रभर ज्यांचं नाव आहे असं बाजीराव पाटलाच्या गावामध्ये माझा जन्म झाला.
अच्छा.
आणि सुरुवात अशी झाली की मी नववीत असताना माझी परिस्थिती गरीब सर, खूप नाजूक परिस्थितीत जन्माला आलेला मी.
अच्छा.
तर माझी परिस्थिती नाजूक असल्यामुळे मी बाजीराव पाटलांच्या घरी म्हणजे अभ्यास करायला जात होतो.
अच्छा.
त्यांचा जो मुलगा आहे शिवाजी, तो माझा जिवलग मित्र. तर मी त्याच्या घरी अभ्यासाला जात होतो. मी नववीला एक कविता लिहिली सर.
अच्छा.
आणि नववीला एक कविता लिहिल्यानंतर मग बाजीराव पाटील हल्टिंग टाईमनं आपल्या घरी आले.
घरी आले, हां.
घरी आल्यानंतर रात्री 9:30 वाजता मी अभ्यास करत होतो. मग मी असं बाजीराव पाटलांना म्हटलं, आपण हिंमत करावं, नाव हिम्मत आहे आपलं, <laughs> आपण हिंमत करावं किंवा बाजीराव पाटलांना ही कविता दाखवून पाहा.
बरोबर.
तर बाजीराव पाटलांना मी ही कविता दाखवली. म्हटलं, बापू, ही म्हटलं एक कविता लिहिली मी, पहा तुम्ही.
अच्छा.
बाजीराव पाटलांनी ती कविता पाहिली. कविता पाहून बाजीराव पाटील आश्चर्यचकित झाले. ते असे बोलले की बा, तुझ्या मायची शपथ सांग म्हणे, हे तूच लिहिली का कविता? <laughs> मी म्हटलं, हो बापू, मीच लिहिली. अरे जाय म्हणे, तू पुढे लय मोठा साहित्यिक होशील म्हणे.
अच्छा.
ते शब्द माझ्या कानावर पडले आणि सर त्यांची प्रेरणा आणि म्हणून मी सतत सतत लिहित गेलो.
हं. हं. अच्छा. त्या कवितेचे बोल आठवतात आपल्याला आज त्याला?
हां. हो, कवितेचे बोल असे आहेत की बा एक
हं, हं. म्हणजे कारण 9वीमध्ये लिहिली आहे, तेव्हाची ती तर्कसंगतता आपली.
हो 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 हो. ते असं होते की बा बालपणीच तू मला सोडून का गेलीस, ममतेचं नातं तू तोडून का गेलीस.
हं, हं.
अशी एक छोटी कविता, म्हणजे लहान बाळ असते आणि त्या लहान बाळ असताना आई वारते आणि त्यावेळेला ते बाळ काय म्हणते, अशी एक ती कविता होती.
हं, हं, हं. हं. हं, हं. ती कविता त्याचा आशय असा होता.
असा आशय होता.
अच्छा, अच्छा.
हां हां हां.
पुढे मग आपलं शिक्षण कसं झालं?
हां सर, मग माझं मॅट्रिक झालं.
हं.
मॅट्रिकनंतर मी D.Ed केलं.
हं.
D.Ed नंतर मी BA, त्यानंतर B.Ed, नंतर M.Ed, असं MA B.Ed माझं शिक्षण झालं.
हं. अच्छा. आणि त्यानंतर आपण शिक्षक म्हणून कार्यरत.
हो, शिक्षक म्हणून मी सुरुवातीला 1994मध्ये जिल्हा परिषद शाळा सायखेडा, पंचायत समिती मंगरुळपीर इथे जिल्हा परिषदमध्ये कार्यरत झालो.
हं, हं, हं. हं. हं, हं. अच्छा.
त्यापूर्वी मी म्हणजे आश्रमशाळेला 4-5 वर्ष काढले.
हं.
म्हणजे अंधार सांगवी आहे पातूरमधलं, त्यानंतर पुसदमधलं मोहा इजारा, पुसद जिल्हा यवतमाळ येथे सुद्धा मी कार्य केलेलं आहे सर.
हं, हं. हं, हं. बरोबर. ढाळे साहेब, आता एक आपलं एक प्रकारचं ही एक शालेय जीवनच आहे, कारण दररोज आपल्याला शाळेमध्ये जावं लागतं.
हो हो. हो हो.
विद्यार्थ्यांच्या सहवासामध्ये आपणही थोडंसं एक पारंगत होत जातो, विद्यार्थ्यांना पण आपण पारंगत करता.
हो. हो हो.
तर या शिक्षक जीवनाविषयी काय सांगाल आपण?
हां हां.
काय अनुभव आहेत आपले?
सर, शिक्षक जीवनामध्ये असा एक अनुभव, म्हणजे भरपूर अनुभव आहेत, पण एक सांगतो की हे एक पद असं आहे सर की सर्वात मोठं सर्वोच्च पद म्हणतो का नाही आपण, ते मी राष्ट्रपती मानत नाही, ते मी इतर मानत नाही.
हं, हं. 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 हं, हं, हं.
सर्वोच्च पद मी हे मानतो की शिक्षक, की ज्या राष्ट्रपती जरी असतील तर ते एका शिक्षकाच्या हातून गेलेले आहेत आणि त्यामुळे आपण शिक्षक आहोत, आपलं सर्वोच्च पद आहे.
शिक्षक. बरोबर. हं.
आपल्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन फार चांगला आहे लोकांचा.
बरोबर. म्हणजे समाजाला देण्याचं काही दायित्व आहे आपल्याकडे.
हो, दायित्व आहे आणि आपण आदर्श असायला पाहिजेत.
हं, हं. हं.
आपण जर आदर्श नसलो तर आपल्याला लोकांना सांगण्याचा अधिकार नाही की तुम्ही असं करा, तुम्ही तसं करा.
बरोबर. बरोबर. कारण उद्याची पिढी घडवतोय आपण.
हो, आपण उद्याची पिढी घडवतोय आणि म्हणून मग आपण आदर्श असायला पाहिजे.
हं. हं, हं. बरोबर. सुजाण पिढी जर घडली तर निश्चितच ते देश पातळीवरती नाव करतील.
हो, बिलकुल बिलकुल. आदर्श नागरिक तयार करण्याचा कारखाना एक हा शाळा म्हणजे.
हं. बरोबर, बरोबर.
आणि म्हणून मग आपण जर त्यांना आदर्श जर धडे दिले तर तो एक भावी नागरिक आदर्श तयार होईल आणि एक भारत हा सक्षम होईल असं मला वाटतं.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. बरोबर. ढाळे साहेब, शिक्षकी पेशा असा आहे की हा सतत व्यस्त राहतो.
हो.
विद्यार्थ्यांमध्ये काही ना काही प्रश्न विद्यार्थ्यांचे येत राहतात.
हां
तर मग या साहित्याचा आणि शिक्षकी पेशाचा जर आपण संबंध बघितला तर दूरदूरपर्यंत असा संबंध काही येत नाही.
हां हां. येत नाही. हो
पण मग हे कशी तुम्ही एक सांगड घातली आहे?
सरजी, फार छान प्रश्न विचारला आहे आपण.
हं, हं.
मी एक साहित्यिक असल्यामुळे स्टेज डेअरिंग आहे, त्यानंतर अनेक अनुभव आहे साहित्यिक, अनेक उदाहरणं आपल्याला आपल्या साहित्यिक दृष्टिकोनातून देता येतात.
हं. हं, हं. हं, हं.
त्यामुळे विद्यार्थ्याचा जो पातळी आहे विद्यार्थ्याची, जी आपण काय ज्ञानाची पातळी आहे, कक्षा आहे, त्यामुळे रुंदावतात सर.
हं. बरोबर. हं, हं. हं, हं.
एक साहित्यिक शिक्षक असणे आणि साहित्यिक असणे हे दोन्ही आपण जुळून घेत आहोत.
बरोबर. हं, हं, हं.
हे शैक्षणिक ज्ञान आहेच आपल्याला, सोबतच साहित्यिक ज्ञान आहे.
हं, हं.
दोन्ही याचा जे सांगड घालतोय तर त्यामुळे विद्यार्थ्यावर एक अतिउत्तम परिणाम होतात चांगले आणि त्यांची ज्ञानाच्या कक्षा रुंदावतात.
आपण सांगड घालतोय ती. हं, हं. बरोबर. हं, हं.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे की अनेक असे साहित्यिक मोठे मोठे आहेत की ते विद्यार्थ्यांना माहीत नसतात आणि एखादा शिक्षकच फक्त जर शिक्षकी याच्यात तर पुस्तकी ज्ञान देईल फक्त, परंतु आपण साहित्यिक म्हणजे आपल्याला जो आपल्या पाठीशी असलेला अनुभव आहे, साहित्यिक अनुभव, तो आपण त्यांना त्यावेळेला आपण सांगड घालून तो त्यांना त्यांच्यासमोर प्रस्तुत करतो.
हं. हं. बरोबर. हं. हं, हं. हं.
त्यामुळे विद्यार्थ्यावर एक विशेष परिणाम होतात आणि विद्यार्थी एक उच्च दर्जावर जाण्याचा एक त्यांचा एक प्रयास असतो.
बरोबर. ढाळे साहेब, एक मनामध्ये माझ्या हा सुद्धा प्रश्न आहे की साहित्य क्षेत्रामध्ये आपण वावरत असताना आपण अनेक मोठ्या लोकांना ऐकलं आहे, अनेक मोठ्या लोकांसमोर व्यक्त झाला आहेत.
हां. हो हो.
तर विद्यार्थ्यांना जेव्हा आपण शिकवता आहात तेव्हा शिकवण्याच्या पद्धतीमध्ये पण काही बदल झाला का आपल्या इतर शिक्षकांच्या तुलनेमध्ये?
हां हां.
कारण तर तो कसा उलगडून सांगाल आपण?
बिलकुल सर, बिलकुल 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 सर. काय माहिती आहे का की अनेक असं जेव्हा आपण शिक्षण देतो तेव्हा एक शिक्षक जर असेल तर तो त्या फक्त जे पाठ्यपुस्तक आहे, अभ्यास आहे, त्या अभ्यासाच्या व्यतिरिक्त कोणतं काय असं हे घेऊन घेणार नाही.
हं, हं, हं. हं. बरोबर. हं, हं.
पण तो एक साहित्यिक आहो आपण, याची सांगड जर घातली तर मी अनेक वेळा काय असते की पुस्तकामध्ये अशी काही माहिती येते की ती माहिती याच्याशी सांगड घातलेली असते आणि मग याचा दृष्टांत देऊन आपण ते विस्तृत त्यांना सांगण्याचा प्रयत्न करतो.
हं. हं. बरोबर. हं, हं. बरोबर. हं, हं.
त्यामुळे त्यांच्या मनावर एक वेगळा ठसा उमटतो.
बरोबर.
आणि असं जे साहित्य सांगितल्यानंतर विशेष म्हणजे मी जर सर आनंदातून सगळे विद्यार्थ्यांना शिक्षण देतो.
हं, हं, हं. हं, हं. हं.
जर समजा असं वैचारिक जर जास्त दिलं तर मुलांना रटाळ वाटते, पण मी आनंदातून देतो सर.
हं. बरोबर.
दिवसभर जरी असलं का नाही तर मी आनंदातून शिक्षण देतो.
एक रंजकता आणण्याचा प्रयत्न करताय.
बिलकुल माझा वर्ग आहे तो नेहमीसाठी रंजक असतो आणि त्यामुळे मला सर जे आदर्श पुरस्कार मिळालेले आहेत ते माझे विद्यार्थी.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हं.
हां, जेव्हा मी आता सर इथं बोडख्याला आता मी माझी बदली झाली तर अक्षरशः सर माझी बदली झाली तर अक्षरशः 1 घंटा सारखे पूर्ण रडत होते.
हं, हं.
म्हणजे
कारण आपण बघतोय की एखादा जर साहित्यिक आपल्याला शालेय पाठ्यपुस्तकातील जर कविता सांगतोय तर त्या कवितेमधला दडलेला आशय तो अगदी उलगडून सांगतो चांगल्या पद्धतीनं, जे एकदम सामान्य शिक्षकाला नाही सांगतात.
हो, बिलकुल. हो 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 हो
प्रत्येकच शिक्षक चांगल्या पद्धतीने शिकवण्याचा प्रयत्न करतो, पण मला वाटतं की आपण आणखीन चांगल्या पद्धतीनं तो दडलेला आशय विद्यार्थ्यांकडे व्यक्त होत असाल.
हो हो हो. बिलकुल सर, बिलकुल. हो हो.
सर, वऱ्हाडी हास्य कवी म्हणून आपण सर्वत्र परिचित आहात सर.
हां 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 हां.
येऊन बसा आणि खदखद हसा या विनोदी कार्यक्रमाचे 1000च्या वर प्रयोग आपण महाराष्ट्रभर केले आहेत सर.
हो सर.
हल्ली आपण बघतोय सर, मनुष्य जणू हसणं विसरूनच गेला आहे.
हो हो. हां
तर येऊन बसा आणि खदखद हसा या प्रयोगाविषयी आपण काय सांगणार आहात सर?
हां
थोडं उलगडून सांगाल, आपल्या श्रोत्यांनाही थोडं हसवलं आपण तर निश्चित तेही आनंदी होतील.
हां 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 हां. सुरुवातीपासूनच माझा जो पिंड आहे, हास्याचा पिंड आहेच, पण सोबत मी गंभीर पण कविता लिहितो. परंतु जास्तीत जास्त माझा हास्याचा पिंड असल्यामुळे मी जास्तीत जास्त हास्य पिकवण्याचा प्रयत्न करतो.
हं, हं. हं.
आता शाळा आहे आमची.
बरं.
आता शाळा आहे तर मग शाळेच्या संदर्भात असे मी विनोद सांगत असतो, स्वतः क्रिएट केलेले.
हं. हं, हं. हं.
तर साहेब, पहिले जेव्हा मी 89मध्ये नोकरीला लागलो होतो तेव्हा एवढा मान सन्मान होता गुरुजीला, फार सन्मान होता.
बरोबर.
हां, मी ज्या शाळेवर जिथं बदली झाली तिथंच राहायचं, तिथंच खायचं. अशी जर रिकामी थैली जर दिली भरून, रिकामी थैली जर भरून दिली, रिकामी जर थैली दिली तर लेकर भरून देत. त्याच्या शेंगा, भेंड, पालक, मेथी, कांदा, संभार सगळं. आता तसं राहिलं नाही गुरुजी. बस गुरुजीचं लय डेंजर काम झालं. आता जर भरून दिली तर लेकर खाली करून देतात. <laughs> एका शाळेवर माझी बदली झाली, तिथं इशाल नावाचा पोरगा होता.
हां, हां.
म्हटलं इशाल, म्हणे काय सर? अरे म्हटलं का जरा तुरीच्या शेंगा आण म्हटलं. आणतो ना सर म्हणे उद्या. दुसऱ्या दिवशी विचारलं, का रे आणले का? नाही सर म्हणे आठवणच नाही राहिली, पुरा हप्ता निघून गेला पण तुरीच्या शेंगा नाही आणल्या.
शेंगा आल्या नाहीत.
मग नंतर का आता बोरं आले, म्हटलं बोरं तरी आण जराशे नवाईचे. हो ना सर आणतो ना म्हणे उद्या. दुसऱ्या दिवशी विचारलं, खरं इशाला आणले का बोरं? नाही सर म्हणे आठवणच नाही राहिली, पुरा मोसम निघून गेला पण सडके बोरं नाहीत आणले त्यांना. एक दिवस डबाच घेऊन आला.
हं, हं.
अरे म्हटलं इशाल काय आहे त्याच्यात? सर म्हणे दूध आहे ना. अरे म्हटलं एवढं मोठं? हो म्हणे सर, तुम्ही प्या, तुमच्या लेकरायला घेऊन जा घरी. म्या म्हटलं लेकाने यानं सडके बोर नाहीत आणले आणि एवढं मोठं दूध कसं काय आणलं असेल? म्हटलं खरं सांग इशाल्या, तुझ्या मायनं काय म्हटलं?
हं.
माया मायनं म्हटलं घेऊन जा. खरं सांग म्हटलं तुझ्या मायनं काय म्हटलं? माया मायनं म्हटलं म्हणे येरी कुत्र्यानं तोंड घातलं त्याच्या, <laughs> फेकून दिल्यापेक्षा ते गुरुजीला घेऊन जाय.
<laughs>
जसं म्हणणं त्यातलं कुत्र्यानं तोंड घातलं तसा घेतला डबा हाती आणि असा भीतीला फेकून मारत नाही तर ईशाला म्हणे सर सर. म्हटलं काय रे, त्या दुधाचं काही करा सर पण डबा नका चेपू देऊ म्हणे. तर असे विनोद स्वतः क्रिएट केलेले विनोद आहेत की हास्य पिकवण्याचा प्रयत्न, त्याच्यामागे काहीच नाही, फक्त लोक हसले पाहिजेत.
हां, हां. अच्छा, अच्छा. बरोबर. हं, हं. आपण एक मराठी शेतकरी साहित्य संमेलन प्रभादेवी दादर येथे एक आयोजन केलं होतं आपण याचंही.
हां.
तर मराठी शेतकरी साहित्य संमेलन असं बघायला आपल्याला मिळत नाही सहसा.
नाही नाही
तर ह्याविषयी आपण काय अधिक सांगाल सर?
सर, आज गरज आहे.
हं, हं, हं.
सगळ्यात मोठं महत्त्वाचं म्हणजे की जो अन्नदाता आहे, पोशिंदा आहे, तर त्या पोशिंद्याच्या भरोश्यावर आपलं जग आहे सगळं, आणि त्याला जसा पाहावा तसा न्याय मिळत नाही.
बरोबर. पोशिंदा आहे आपला. हं. हं. बरोबर.
म्हणून आमच्या साहित्य संमेलनामध्ये असं असते की आम्ही असं जर कसं अन्याय जर होत असला तर आम्ही एक ठराव घेत असतो की बा यावेळेला शासनानं असं करायला पाहिजे, तर त्यावेळेला आम्ही तो ठराव घेऊन आम्ही शासनाकडे पाठवतो.
हं, हं. हं, हं, हं. हं. हं, हं, हं. हं. हं.
आमची साहित्य संमेलनं सर एक सांगायचं म्हणजे की आमचे हिम्मतराव शेवकर होते, त्यांनी अंकुर साहित्य संघाची स्थापना केली 1986 रोजी, 9 ऑगस्ट 1986ला.
हं, हं, हं. हं.
आणि त्यांचं एक हे होतं, उपेक्षित लोक आहेत, त्या उपेक्षित लोकांना न्याय मिळाला पाहिजे.
बरोबर. हं. हं.
जे साहित्यिक आहेत, उपेक्षित आहेत. पहिल्यांदा असं होतं सर, जे प्रस्थापित होते ते अशा नवोदितांना विचारत नव्हते, म्हणून या अंकुर साहित्य संघाची स्थापना केली.
हं.
आणि त्यामध्ये की जे असे काही शेतकरी असतील मग यांना न्याय मिळाला पाहिजे, म्हणून आम्ही जे शेतकरी साहित्य संमेलन घेतलं की त्यामध्ये एक ठराव घ्यायचा.
हं.
आता यावेळी समजा आपलं पाऊस आला भरपूर, अतिवृष्टी झाली, तर अशा वेळा आम्ही साहित्य संमेलन घेऊन आम्ही शासनाला एक हे पाठवतो की बाबा आमच्या सगळ्या साहित्यिक मंडळींचं असं म्हणणं आहे की तुम्ही बा शेतकऱ्यांना न्याय द्यावा.
अतिवृष्टी झाली आहे. हं. हं. आपण साहित्य क्षेत्रामध्ये वावरत असताना अनेक कविता आपण रचल्या असतील.
हो, हो, हो.
मला वाटतं आपले श्रोते आपल्या काही कवितासुद्धा ऐकायला उत्सुक असतील.
बरं.
तर एखाद आपली आवडती जी कविता आहे ती आपल्या श्रोत्यांपर्यंत पोहोचवली तर निश्चितच ते आनंदी होतील.
बरं बरं सर, मी एक कविता लिहिलेली आहे सर, बायकोचा पाळणा. लगन केलं म्या 96 सालात, हसत होतो हसऱ्या गालात. लगन केलं म्या 96 सालात, हसत होतो हसऱ्या गालात. त्या वक्त होतो मी माह्या तालात. विचारू नका माही हालात, घेन रे बाबू घे. विचारू नका माही हालात, घेन रे बाबू घे. काय सांगू तुम्हाले बायकोची गोटन, खिशात असली नोटीवर नोट. काय सांगू तुम्हाले बायकोची गोटन, खिशात असली नोटीवर नोट. तितक्या दिवस उरलत नाही ओट, नाही तर चालते आसूचा लोटन, घेन रे बाबू घे. नाही तर चालते आसूचा लोटन, घेन रे बाबू घे. दर महिन्याले घ्या म्हणते साडीन, फिरायले पाहिजे आलेशान गाडी. दर महिन्याले घ्या म्हणते साडीन, फिरायले पाहिजे आलेशान गाडी. हमेशा घेते मा खिशाची झाडी, आणि पकडली बरोबर इन माही नाडीन, घेन रे बाबू घे. पकडली बरोबर इन माही नाडीन, घेन रे बाबू घे. अंगाले पाहिजे साबण घासाले, तोंडाले तिच्या पावडर फासाले. अंगाले पाहिजे साबण घासाले, तोंडाले तिच्या पावडर फासाले. केसावन कंगवा प्रत्येक तासाले, बोलायले पाहिजे मोबाईल उशाले, घेन रे बाबू घे. बोलायले पाहिजे मोबाईल उशाले, घेन रे बाबू घे. नाकाच्या शेंड्यावर तिचाच रागन, मले म्हणते तू हिशोबशीर वाग. नाकाच्या शेंड्यावर तिचाच रागन, मले म्हणते तू हिशोबशीर वाग. भांडण झाल्यावर येईल जाग, आणि माहेरी गेल्यावर फिरशील मागन, घेन रे बाबू घे. माहेरी गेल्यावर फिरशील मागन, घेन रे बाबू घे. लग्नाआधी होतो एकदम बाण्याचा, आणि आता झालो मी बैल घाण्याचा. लग्नाआधी होतो एकदम बाण्याचा, आणि आता झालो मी बैल घाण्याचा. हिसका दावीन म्हणते पोलीस ठाण्याचा, आणि विचार आहे का म्हणते झपके खाण्याचा, आणि घेन रे बाबू घे. विचार आहे का म्हणते झपके खाण्याचा, आणि घेन रे बाबू घे. बायकोचा पाळणा ते हिम्मत, माही घरात नाही किंमत. बायकोचा पाळणा ते हिम्मत, माही घरात नाही किंमत. करत नाही तुमची गंमत, आणि घरात नाही मन रमत, घेन रे बाबू घे. घरात नाही मन रमत, घेन रे बाबू घे. घेन रे बाबू घे, घेन रे बाबू घे.
अंकुर साहित्य संघाचे आपण केंद्रीय अध्यक्ष आहात.
हो.
तर ह्या नात्याने आपण कुठकुठले उपक्रम राबवता आपल्या जिल्ह्यामध्ये म्हणा किंवा इतरत्रही म्हणा?
बरं सर, आम्ही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की एक कवी संमेलन घेत असतो.
हं, हं. हं.
म्हणजे हास्य कवी संमेलन असो किंवा मग श्रावणधारा असो, असे कवी संमेलनं घेतो.
हं.
त्यानंतर सर आमचा जो प्रत्येक असा सभासद आहे त्या सभासदाच्या घरी जाऊन आम्ही वाढदिवस साजरा करतो सर.
हं, हं, हं.
तो वाचन प्रेरणा दिन हा आम्ही दरवर्षी साजरा करतो.
हं.
आणि साहित्य संमेलन दरवर्षी एक किंवा दोन साहित्य संमेलन आमचे होतात.
हं, हं.
आजपर्यंत अंकुरचे 62 साहित्य संमेलनं झाली सर.
हं, हं.
यामध्ये फार मोठी मोठी माणसे, संमेलनाध्यक्ष नंतर उद्घाटक, फार मोठी मोठी माणसे झालेली आहेत.
हं, हं.
आम्ही दखल घेतल्यानंतर अंकुर साहित्य संघाने नंतर अखिल भारतीय साहित्य संमेलनाने त्याची दखल घेतली.
हं, हं. अच्छा.
तर अशी एक आमची अंकुरची वाटचाल आहे. आणि या अंकुरची स्थापना जी आहे ती हिम्मतराव शेवकार या व्यक्तीने केलेली आहे.
हं, हं.
अंकुरचं रोपटं लावलं आणि त्याचं अनेक लोकांनी त्यांना सहकार्य करून खतपाणी घालून एक आता वटवृक्ष झालेला आहे तो.
बरोबर. बरोबर.
आणि त्या वटवृक्षाच्या सावलीत सध्या आम्ही विसावलो आहे सर.
बरोबर. तो वारसा पुढे घेऊन आपण जात आहात सर.
हो, आम्ही चालतो आहे. हां,
महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभागाद्वारे आपल्याला आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त झाला आहे.
हो सर.
आदर्श शिक्षक पुरस्कार आपल्याला प्राप्त होतो तेव्हा काय वाटते का शिक्षकाला?
हां हां सर, तीच खरी पावती आपल्या कामाची.
हं, हं, हं.
हां, आपण जे काम करतो त्याची खरी पावती तीच असते. सर, मी आतापर्यंत मला अनेक ठिकाणी तुम्ही म्हणाल की बुवा मला महाराष्ट्र शासनाचे अनेक पुरस्कार मिळत होते, परंतु मी कुठेच प्रस्ताव टाकलेला नाही.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
मला आमच्या ऑफिसनंसुद्धा म्हटलं बरेच वेळा की सर तुम्ही प्रस्ताव टाका, तुम्ही इतर पुरस्कार देतात तुम्हाला, मी तुम्ही प्रस्ताव टाकून मला पुरस्कार नको आहे कोणता.
हं. बरोबर. हं, हं. हं.
आता प्रोसिजर असं आहे की बा प्रस्ताव टाकल्याशिवाय तुम्हाला पुरस्कार मिळत नाही. पण मी कुठेच म्हणजे मला आपल्या ऑफिसनं कार्यालयानं प्रमुखांनी अनेक वेळा सांगितलं की बा तुम्ही प्रस्ताव टाका, मी टाकले नाही सर.
हं. हं, हं. हं, हं.
परंतु माझे कामाची दखल घेऊन मला अनेक पुरस्कार आदर्श शिक्षक मिळाले.
बरोबर.
हां, परंतु मी प्रस्ताव टाकून कोणताही पुरस्कार घेतलेला नाही.
हं, हं.
ही आपल्या कामाची पावती आहे सर.
बरोबर.
आपल्या कामाची दखल घेतलेली लोकांनी आहे. तर हे महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद यांनी आपल्या कामाची दखल घेतली, त्यांनी काम पाहिलं प्रत्यक्ष आणि आपल्याला आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला सर.
हं, हं, हं. हं, हं. त्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद. यासोबतच आपल्याला नटश्रेष्ठ निळू फुले स्मृती पुरस्कार असेल, विदर्भस्तरीय युवाभूषण पुरस्कार असेल, अंकुरत्न पुरस्कार असेल, अशा अनेक पुरस्कारांची आपण मानकरी ठरले आहात सर.
हो हो
तर काय वाटतं, एक आयुष्य जगत असताना जेव्हा आपल्याला एक काम करतो आपण, त्याचा एक पुरस्कार मिळतो, एक पुरस्कार रूपी आपल्याला पावती मिळते.
सर, फार बरं वाटते. म्हणजे आपण ज्या पदावर आहोत त्या पदाला आपण न्याय देत आहोत हे सर्वप्रथम समाधान वाटते की आपण आपल्या पदाला न्याय देत आहे.
हं, हं. हं.
आणि सर, मी माझ्या आयुष्यामध्ये मी माझ्या शाळेला माझं कुटुंब समजलं, माझ्या विद्यार्थ्यांना मी देवता समजलं, शाळेला मी मंदिर समजलं.
हं.
जर हे जे आहे हे जर आपण समजलं तर आपल्याला हे असे आदर्श शिक्षक पुरस्कार आहेत, कोणते पुरस्कार आहेत हे येत राहतात.
बरोबर.
मी एक रमेश थोरात ज्येष्ठ नाट्यकर्मी आहेत इथे, फार मोठे प्रसिद्ध आहे सर ते. तर त्यांचा मला फोन आला रमेश थोरात साहेबांचा की सर आपली नटश्रेष्ठ निळू फुले फाउंडेशनच्या म्हणजे पुरस्कारासाठी निवड केलेली आहे आपली. म्हटलं सर नाही, थांबा, मी तुम्हाला 2-3 नावं देतो, यापैकी एखादं नाव निवडा तुम्ही सर, माझं नाव नका जाहीर करू, मी तुम्हाला नाव देतो 2-3. फोनवरच बोललो त्यांना, तर ते म्हणणे अजिबात नाही, तुम्हीच त्या पदाच्या लायबल आहात, तुम्ही त्या पुरस्काराच्या लायबल आहात आणि हा तुम्हाला पुरस्कार आम्ही जाहीर केलेला आहे. तर रमेश थोरात या साहेबांनी ऐकलं नाही आणि हा निळू फुले फाउंडेशन पुरस्कार मला दिला. हे माझ्या कार्याची दखल घेतली त्यांनी. तर हे असे पुरस्कार मिळाल्यानंतर माणसाला फार मोठं समाधान मिळते सर.
बरोबर. <laughs> जाता जाता ढाळे साहेब, आपण समाजाला म्हणा, साहित्य विश्वाविषयी काय सांगून जाल?
म्हटलं की साहित्यिक हा समाजाचा एक आरसा असतो आणि आपण तसं दिलं पाहिजे साहित्यिक लोकांनी.
बरोबर.
मी जसा वागतो ना सर तसाच लिहितो, पण लोकांचं साहित्यिकांचं वागणं आहे तसं लिहिणं असलं पाहिजे, मला हे म्हणायचं आहे. आणि आपण न भीता जे आपल्याला जे चुकीचं वाटतं त्याच्यावर आपण ठोस लिहिलं पाहिजे, ते मी लिहितोय सर. आणि जेव्हा आपण साहित्यिक आहोत तेव्हा आपल्यापासून काही अपेक्षा असतात समाजाच्या की यांनी हे दिलं पाहिजे आणि ते आपण देतो खऱ्या अर्थानं. मला एक आठवते की माझी आई लहानपणी खूप कष्ट करून मला शिकवलं तिनं. आणि मग मी अनेक कार्यक्रम करत असताना मग लोकं म्हणतात की बा तुम्ही हसवतात पण काहीतरी थोडंसं असं तुम्ही गंभीर दिलं पाहिजे, काहीतरी असं वास्तव लिहिलं पाहिजे. तर मी एक मला ते आठवते सर एक कविता की माझी आई, मी लहानपणी असताना माझी आई मला शेतात घेऊन जायची मला, आणि कष्ट करताना मी पाहिलं आईला, आम्हाला लहानाचं मोठं केलं, मी आज शिक्षक आहे, तर सगळे माझ्या आईचे वडिलाचे उपकार आहेत माझ्यावर. तर मी एक ते साहित्य बा कसं असलं पाहिजे, साहित्यातून काही लोकांना दिलं गेलं पाहिजे. तर मी एक कविता लिहिलेली आहे सर छोटी, की ते कविता अशी आहे.
अच्छा.
आता आपण सगळेजण शहरात आलेलो आहोत, खेड्यात नाही, पण जे खेड्यातलं जे प्रेम होतं ते शहरात नाही सर, असं मी माझ्या कवितेमध्ये लिहिलेलं आहे. ती एक छोटी कविता आपल्यासमोर सादर करतो. आम्ही होतो लहान तो कसं दन दन वाटे, आली त्याची आठवण येती अंगावर काटे, आली त्याची आठवण येती अंगावर काटे. माय बापू आम्ही भाऊ कसे एकोप्यान राहो, माय बापू आम्ही भाऊ कसे एकोप्यान राहो, एक बसला जियाले दुसऱ्याची वाट पाहो, एक बसला जियाले दुसऱ्याची वाट पाहो. असा एक एक दाखला माया मनामंदी दाटे, आली त्याची आठवण येती अंगावर काटे. आम्ही होतो लहानत कसं दन दन वाटे, आली त्याची आठवण येती अंगावर काटे. भावा बहिणीचं प्रेम जगा वेगळं हे हाय, भावा बहिणीचं प्रेम जगा वेगळं हे हाय. जवा दुखावते भाऊ बहीण मनालेच खाये, जवा दुखावते भाऊ बहीण मनालेच खाये. दुःख पाहून भावाचं आसू डोयामंदी साठे, आली त्याची आठवण येती अंगावर काटे. आम्ही होतो लहानत कसं दन दन वाटे, आली त्याची आठवण येती अंगावर काटे. होता मायेचा पाझर कसं दन दन वाटे, होता मायेचा पाझर कसं दन दन वाटे. सारे होते एकोप्यान आता फुटले हे फाटे, सारे होते एकोप्यान आता फुटले हे फाटे. जुनं प्रेम ते पाहून वाटे प्रेम गेलं कुठे, आली त्याची आठवण येती अंगावर काटे. आम्ही होतो लहानत कसं दन दन वाटे, आली त्याची आठवण येती अंगावर काटे. माय वावरात निघे करे लुगड्याची झोई, माय वावरात निघे करे लुगड्याची झोई. पाय चाले पट पट तिले कामाची ते घाई, पाय चाले पट पट तिले कामाची ते घाई. जरा उशीर झाला तर जीव थट थट तुटे, आली त्याची आठवण येती अंगावर काटे. आम्ही होतो लहानत कसं दन दन वाटे, आली त्याची आठवण येती अंगावर काटे. माय उपाशी राहून दे घासातला घास, माय उपाशी राहून दे घासातला घास. पोट रिकाम असून निंदे तीन तीन तास, पोट रिकाम असून निंदे तीन तीन तास. आम्ही जेवण केलं तर तिले आबादानी वाटे, आली त्याची आठवण येती अंगावर काटे. आम्ही होतो लहानत कसं दन दन वाटे, आली त्याची आठवण येती अंगावर काटे. माया मायचं लुगड जसं मासोयाचं जाय, माया माय चलू गळ जसं मासोयाचं जाय, त्याले लावलेलं होतं सात रंगाचं थिगय, त्याले लावलेलं होतं सात रंगाचं थिगय. मायेच्या पदरात झालो लहानाचे मोठे, आली त्याची आठवण येती अंगावर काटे. आम्ही होतो लहानत कसं दन दन वाटे, आली त्याची आठवण येती अंगावर काटे, आली त्याची आठवण येती अंगावर काटे, आली त्याची आठवण येती अंगावर काटे.
नक्की, निश्चितच माझ्या अंगावरती काटे येतात आपली कविता ऐकून. तर ढाळे साहेब, आपण इथे आलात. आपला जो एक जीवन प्रवास आहे, शालेय जीवनामध्ये आपण विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने घडवलं याविषयी आपला जो एक शिक्षकी प्रवास आहे तोही उलगडून सांगितला, साहित्य प्रवासही उलगडून सांगितला. मला वाटतं इथे आपण थांबूयात. आपण इथे आलात त्याकरता मी सर्व श्रोत्यांच्या वतीने आणि अकोला आकाशवाणीच्या वतीने आपले खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद sir. Okay.
Good morning Akola. भेटूया प्रतिभावंतांना, कलाकारांना. Good morning Akola.